सप्रेम सस्नेह जय महाराष्ट्र. महाराष्ट्रभरातनं पाहणाऱ्या तमाम शिवसैनिकांना मानाचा जय महाराष्ट्र. आज पुन्हा एकदा आउटडोअर लोकेशन दिसते. गेल्या तीन चार दिवसापासून घराचा चेहरा पाहिलेला नाही. आपण विदर्भ फिरतोय, पश्चिम महाराष्ट्र फिरतोय, फिरता फिरता आज नाशिकपर्यंत पोहोचलोय. नाशिकच्या या सरहद्दीपर्यंत, इगतपुरीपर्यंत पोहोचतोय, जो आपला कायम बालेकिल्ला राहिलेला आहे. आणि हा बालेकिल्ला पुन्हा तसाच अबाधित ठेवायचा असेल तर शेवटच्या क्षणापर्यंत तो झुंजत राहिला पाहिजे. आज हे सारे मावळे, हे इगतपुरीचे सर्व मावळे माझ्यासोबत सारे उमेदवार आहेत, नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, ते त्यांचा त्यांचं ते परिचय करून देतीलच. पण सांगायची सांगायचा महत्वाचा उद्देश असा, अगदी गाफील ठेवलं गेलं ह्या इगतपुरीमध्ये. म्हणजे बाळासाहेबांची ही महानगरपालिका, ही नगर परिषद, बाळासाहेबांचं हे धन कायम आपल्या शिवसेनेच्या ताब्यात असलेलं हे अचानकपणे कमळीची चाल होते, अचानकपणे माणसं पळवली जातात, अचानकपणे माणसं फोडली, ज्यांना आपत्ती जन्माला घालता येत नाहीत ना ती अशी ही चाली करतात. ठीक आहे, ठीक आहे, असले आम्ही सतराशे साठ बघितले, भविष्यात सुद्धा बघू. या कमळाला तोडून मोडून चोळून टाकायची ताकद आम्ही आजही आमच्या धमन्यांमध्ये ठेवतो. आता इथे ह्या नगर परिषदेत उभे असताना माझ्यासोबत शिवसेनेचे आणि महाविकास आघाडीचे, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, मनसे असेल, हे सारे पक्ष सारे एकत्रितपणे लढतायत, एकजुटीने एकमुठीने लढतायत. आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार दळवीताई आहेत, सगळे प्रचार त्यांचा आपापला परिचय करतील, पण तरी सुद्धा सांगतो, जे इगतपुरीचे जे मतदार आहेत, सुज्ञ मतदार आहेत, लाखो शिवसैनिकांपैकी मला समजा इथून दहा हजार जणांनी जरी इगतपुरीच्या पाहिलं असेल, पाहत असाल, इगतपुरीचे मतदार, या नगर परिषदेचे मतदार, तुम्हा सर्वांना आव्हान करतो, जरा थोडंसं तो गोंधळ थोडं थांबव ना, थोडं थांबवा. त्या सर्व सुज्ञ मतदारांना मला इथून आव्हान करायचंय आणि विशेषतः तरुण वर्गाला जो इगतपुरीतून बाहेर गेलेला आहे आपल्या नोकरी धंद्यानिमित्त, त्या सर्वांना आव्हान करायचंय, आपण एक दिवसासाठी का होईना या इगतपुरीत येऊन जायचंय. दोन किती तारखेला मतदान आहे? दोन तारखेला संध्याकाळी किती वाजेपर्यंत? सहा वाजेपर्यंत हे मतदान आहे. आपला अधिकार, मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी आणि या सर्व लढवय्या मावळ्यांना, या सर्व लढवय्या मावळ्यांना विजयी करण्यासाठी तुम्हाला यायचंय. विशेषतः तरुण वर्गाला आव्हान करतो, यादीमध्ये तुमची नावं आहेत ती अशीच पडू देऊ नका. तुम्ही जरी येणार नाही तर इथे बोगस मतदान तुमच्या नावाने होणार आहे, हे शंभर टक्के सांगतो. हा अनुभव आहे आजपर्यंतचा. तुमच्या नावं तुमची नावं रिकामी दिसली की कोणतरी भलता येणार आणि तिथे मतदान करून जाणार, हे ठरलेलं आहे आणि काही याच्यावर होत नाही. आपण माथे फोडून आपण विधानसभेला, लोकसभेला या गोष्टी सांगून सांगून थकलो, पण आज ही आज बघा ना, ही ही आपले उमेदवार हे काही धनदांडगे आहेत, हे अब्जाधीश आहेत, करोडोधीश आहेत.
अरे सारं सारं विकून पण आम्हाला ह्या ह्या नगर परिषदा लढवता येणार नाही. आमच्याकडे काहीच नाही, आमच्याकडे फक्त आहे ती निष्ठा आणि या समाजाप्रती असलेली आस्था, या नगर परिषदेप्रती असलेली आस्था, आणि त्या आस्थेसाठी आम्ही इथपर्यंत आणि ही सारे लढतायत. मी सर्वप्रथम सुरुवात करतो, आपण परिचय करा आणि सर्व मतदारांना तुमचा परिचय दिल्यानंतर तुम्ही आव्हान करा, कारण तुम्ही इथले स्थानिक आहात, तुम्हाला ओळखणारे जास्त आहेत आणि हे पाहणारे आपले शिवसैनिक आहेत. त्यांचे नातेवाईक जरी कोणी असतील इगतपुरीमध्ये त्यांना फोन करून सांगतील सर्वांनी जायचंय, गेलात की नाही, गेलात की नाही. अगदी नातेवाईक जरी तुमचे इगतपुरी नगर परिषद असतील त्यांना फोन करून थकवायचंय. शिवसेनेची मशाल, काँग्रेसचा पंजा आणि जी कुठली आपली चिन्ह आहेत त्या सर्व चिन्हांवर आता परिचय तुम्हाला करून देतो, पण त्या चिन्हांना विसरू नका. दळवीताई परिचय द्या.
मी शुभांगी यशवंत दळवी मी शुभांगी यशवंत दळवी काँग्रेसतर्फे नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवत आहे.
भराडे.
मोठ्याने.
मी गणेश वैजनाथ भराडे, प्रभाग क्रमांक आठ ह्यामधून मी मशाल घेऊन उभो आहे.
शिवसैनिकांनो, सर्वसामान्य चेहरे आहेत, प्रभाग क्रमांक आठ मधले सर्वसामान्य चेहरे आहेत. हे चेहरे बघा, हे प्रस्थापितांचे चेहरे नाही आहेत, हे असे कायमस्वरूपी घरामध्ये सत्ता असलेल्यांचे चेहरे दिसत आहेत का तुम्हाला? परिचय करून द्या.
राजेंद्र शांतीलाल पंचारे, प्रभाग क्रमांक नऊ, मशाल निशाण.
मी बाळू दशरथ कवटे, प्रभाग क्रमांक दोन, शिवसेना उबाठा गटाकडनं मशाल मशाल चिन्हावर लढवत आहे.
विष्णू भीमराव डावकर, प्रभाग क्रमांक तीन, उद्धव बाळासाहेब ठाकरे या निशाणीवरती उमेदवारी करत आहे, तरी प्रचंड मताने विजयी करा.
मी भूषण प्रभाकर जाधव, मशाल या चिन्हावर प्रभाग क्रमांक चार मधून उभा आहे.
सौ रत्ना विजय जाधव, माझा प्रभाग आहे आठ अ, माझे चिन्ह आहे मशाल.
मी सुरेखा दिनकर चंद्र मोरे, प्रभाग क्रमांक चार मधून उमेदवारी करत आहे. मशाल चिन्हावर मला प्रचंड मताने विजय करा.
सौ माया अनिल बागुल, क्रमांक निशाणी आहे
नाव काय पुन्हा मला सांगा. मला सांगा, मी तुमच्या तुमच्या वतीने मी बोलतो, बोला. माया
माया अनिल बागुल.
माया अनिल बागुल, प्रभाग क्रमांक नऊ, निशाणी मशाल. आवाज थोडा लहान आहे, आपल्यापर्यंत पोहोचणार नाही म्हणून मी तुमच्या वतीने बोलतो.
पण आत्ता जे आपले कॅन्डिडेट उभे आहेत ते सगळे निष्ठावंत कॅन्डिडेट आहेत आणि ते सगळे काम करणारे कॅन्डिडेट आहेत. तुम्ही सगळ्यांचे चेहरे बघू शकता, सगळ्यांचे चेहरे बघू शकता. आमचे राजू काका पंचारे आहे, गणेश भराडे आहेत, सगळे जेवढे जुने शिवसैनिक, शीतल काकू आहेत, ठीक आहे, हे सगळे तळागाळातले शिवसैनिक आहेत आणि ह्यांना इगतपुरीचे काय समस्या आहेत ते सगळ्यांना माहिती आहे. आपल्या इकडे कॉलेजेस नाही आहे, आपल्या इकडे दवाखाना नाही आहे, प्रॉपर हॉस्पिटल नाही आहे, ठीक आहे. आणि उरला प्रश्न पाण्याचा, ठीक आहे, जे सत्तेतले लोक आहेत आता जे जेवढे आहेत ते बोलणार आम्ही पाण्याचं हे करू ते करू ते करू, ठीक आहे. पण पाण्याचा जो प्रश्न आहे, जे निष्ठावंत शिवसैनिक, जे तळागाळातले शिवसैनिक, जे इगतपुरीचे जे स्थायिक आहेत त्यांना माहिती आहे पाण्यासाठी कुठे जोर लावायचं आहे, काय करायचं आहे, ठीक आहे. म्हणून मला एकच विनंती आहे, आपल्या इगतपुरी शहराचा जो विकास करायचा आहे तर आपले एवढे जेवढे नगरसेवक आणि नगराध्यक्ष जेवढे उभे आहेत, तेराचे तेरा कॅन्डिडेट त्यांना भरभरून मतांनी विजय.
धन्यवाद.
जय महाराष्ट्र. मी ओंकार शरद वाघ. मला एक पक्ष वगैरे जाऊ द्या, परंतु एक माणूस म्हणून वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की आजपर्यंत शिवसेनेचा हा जो बालेकिल्ला होता, हा जो गड होता, हा शिवसैनिकांनी राखलेला होता आणि तो एका रात्रीत ज्या प्रकारे कमळीने पळून नेला त्यामुळे ते अतिशय संतापजनक आहे. आणि हा संताप फक्त कार्यकर्त्यांमध्ये नाही किंवा कुठल्या एका पक्षामध्ये नाही, इगतपुरीमधल्या प्रत्येक आणि प्रत्येक माणसामध्ये आहे. आम्ही प्रचार करत असताना बऱ्याच ठिकाणी एकच समस्या होती दादा, फक्त आणि फक्त पिण्याचं पाणी. आता मला सांगा, तुम्ही ठाण्याच्या आहात, मला सांगा इगतपुरीत पाऊस किती पडतो? भरपूर पाऊस पडतो. धरणं इतके आहेत की तुम्ही विचार करू शकत नाही, एवढा पाऊस आहे.
पावसाचं माहेरघर, पावसाचं माहेरघर.
माहेरघर. अहो, मुंबईला पाणी इगतपुरी पुरवतं आणि इगतपुरीतल्याच लोकांना प्यायला पाणी नाही. त्यांची एकच मागणी होती की आम्हाला रोज प्यायला पाणी द्या. जर तुमची नियत चांगली असेल, तुमच्यात जर तयारी असेल तर इगतपुरीचा विकास होऊ शकतो, इथं रोजगारही होईल. आज एखाद्या माणसाला अटॅक आला तर त्याला घेऊन नाशिकला पळायला लागतं आम्हाला, इगतपुरी डॉक्टर नाही आहे, इतकी वाईट अवस्था आहे. आणि यासाठी आणि मी सांगतो की इगतपुरी नगर परिषदेसाठी इथल्या इगतपुरीतल्या लोकांना ही शेवटची संधी, नाहीतर इथली लोकसंख्या इतकी कमी होती की भविष्यात आम्हाला इथं ग्रामपंचायतीच्या निवडणुका लढायला लागू शकतात.
म्हणजे इथली सर्व तरुण पिढी बाहेर चालली आहे, इथला रहिवासी वर्ग हा बाहेर निघून चाललेला आहे, इथून विस्थापित होणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे. ही गोष्ट आपण थांबवूयात. ज्यावेळेस भविष्यात आपले हे सारे नगर नगरसेवक निवडून येतील, नगराध्यक्ष ज्यावेळेस निवडून येतील, तुम्ही तुमच्याकडनं ही सर्व कामं करून घेण्याची जबाबदारी आमची सुद्धा राहील. आणि तुम्ही हा इथून शब्द देताय, सारे नगरसेवक पदाचे आपले सर्व उमेदवार ज्यावेळेस विजयी होऊन याल, तुम्ही हा शब्द देताय, या सर्व समस्या तुम्हाला दूर करायच्या शब्द देताय. अगदी अगदी. पुनश्च तुम्हा सर्वांची रजा घेतो आणि येत्या तीन तारखेला दोन तारखेला संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपल्या मतदानाचा मूलभूत हक्क बजावा.
दोन तारखेला
तीन तारखेला गुलाल
आणि तीन तारखेला गुलाल तुम्हाला याच माध्यमावर पाहायला मिळेल. सप्रेम जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.